ए थांब, ए थांब. काय काय जे असेल ते काढ लवकर.
दादा.
घुसू का?
दादा, सगळं दिलं मी, जाऊ का आता? मी सगळं दिलं तुम्हाला, माहिती आहे का? जा तुम्ही आता.
ए थांब, येडं समजेलस का? ते बॅग मध्ये काय दाखव.
नाही दादा, बॅग नाही देऊ शकत मी, सॉरी.
बॉस, ह्याच्या बागमध्ये काहीतरी किमती माल आहे, तुम्ही बॅग घ्या.
नाही नाही, बॅग नाही, बॅग नाही, बॅग नाही.
बॅग दे. आता कुठं पळशील रे? चल काढ बॅग मध्ये काय, बॅग मध्ये काय दाखव काय तर.
दादा,
तू बॅग मध्ये दाखव काय तर.
दाखवतो दाखवतो, दा- दाखवलं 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 दाखवलं.
बॅग दाखव. दादा, सॉरी दादा, तुम्हाला दादा तुम्हाला.
सॉरी, तुमच्या दोघांकडे जे आहे ना ते मला द्या. ए, कुठे आहे ते गाडी चावी? हा, इकडे आणते गाडी गाडी चावी आण लवकर. हं, आले चोरी करायला. बंदुकी मधला लायटर मधला फरक का नाही ह्यांना.